नमस्कार, मी कृष्णा पांचाळ, आपलं मुंबई तकमध्ये स्वागत आहे. 4 जून रोजी अवघ्या महाराष्ट्राचा जो लोकसभेचा निकाल आहे तो लागलेला आहे. खरं बघायला गेलं तर यावेळेस शरद पवार यांची पुन्हा एकदा जादू चालल्याचं बघायला मिळालं, तर दुसरीकडं शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील यांना एक भावनिक साथ देखील मिळाली आणि यामुळंच महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला चांगल्या प्रकारे जागा मिळाल्या, तर महायुतीला म्हणावं तसं यश मिळालेलं नाही. परंतु मावळ लोकसभेत शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांना जी भावनिक साथ मिळाली त्याचा फायदा झाला का, किंवा संजोग वाघेरे कुठं मागं पडले आणि shrirang barne हे कुठं सरस ठरले, याबाबत आपण चाय पे चर्चा करणार आहोत. आणि आपल्यासोबत पिंपरी चिंचवडमधील सर्व हे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत ते सोबत आहेत. सर, काय सांगाल, कुठं कुठं म्हणजे नाही का मागं पडले संजोग वाघेरे आणि त्यांना कुठं कुठं फटका बसला असं वाटतं?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही अतिशय विषम अशा प्रकारची लढाई होती, कारण shrirang barne यांनी आतापर्यंत 9 निवडणुका लढवल्या होत्या, त्याच्यामध्ये 5 महापालिकेच्या, एक विधानसभेची आणि ही त्यांची लोकसभेची तिसरी निवडणूक होती. त्या मानाने संजोग वाघेरे म्हणजे आपल्याकडे बघा, महापौरपद अजूनही नगराध्यक्षपदाच्या निवडणुका यापूर्वी झाल्या होत्या थेट लोकांमधून, पण महापौर पदाची निवडणूक लोकांमधून झालेली नव्हती. संजोग वाघेरे महापौर झाले ते नगरसेवक झाल्यानंतर नगरसेवकांमधून झाले, त्यामुळे त्यांना आमदारकीचा किंवा मोठी निवडणूक लढवण्याचा असा कुठल्याही प्रकारचा अनुभव नव्हता. आणि shrirang barne यांचा गेल्या 10 वर्षामध्ये मोठा जनसंपर्क होता, खासदार या नात्याने ते सगळीकडे फिरलेले होते, त्यांच्यासाठी हा मतदारसंघ नवीन नव्हता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते काँग्रेसमधून आलेले असल्यामुळे आणि त्यानंतर शिवसेनेत गेली 12-13 वर्षे त्यांनी काम केलेले, अखंड शिवसेनेमध्ये काम केलेले असल्यामुळे त्या पक्षातल्या अनेक लोकांशी त्यांचा अजूनही मैत्रीचा धागा होता. आणि संजोग वाघेरेंच्यासाठी अनेक गोष्टी प्लस पॉइंट होते. एक म्हणजे भाजपने महाराष्ट्रात जे फोडाफोडीचं राजकारण केलं त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा रोष होता आणि ती सहानुभूती संजोग वाघेरेंच्या पाठीशी होती. मोदी नकोत अशी विचारधारा असलेलाही एक मोठा वर्ग होता. पण संजोग वाघेरे आणि दुसरी गोष्ट घाटाखाली असलेली म्हणजे उरण असेल, पनवेल असेल, कर्जत असेल, या भागामध्ये शेकापची असलेली ताकद आणि शेकापशी शिवसेनेची असलेली युती या त्यांच्या जमेच्या बाजू होत्या, नातीगोती पण होती. पण संजोग वाघेरे हे कुठेतरी कमी पडले असं दिसतंय. संजोग वाघेरे असतील किंवा शिवसेना महायुती महाविकास आघाडी असेल, हे कुठेतरी कमी पडले.
कारण संजोग वाघेरे हे जास्ती करून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील नाराजीचा मला फायदा होईल या भ्रमामध्ये राहिले आणि या सगळ्यांनी त्यांना फसवलं आणि या भ्रमाचा भोपळा फुटलेला दिसतोय. जर आपण पाहिलं तर घाटाखाली पनवेल आणि चिंचवडला बारणे यांना मताधिक्य मिळणार हे नक्की होतं, कारण खाली प्रशांत ठाकूर हे चांगल्या पद्धतीने काम करत होते, मागे मी आपल्या चॅनेलला बोलताना सांगितलं. पण वाघेरेंचा आत्मविश्वास होता की चिंचवड आणि पिंपरी मतदारसंघामध्ये मला भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील नाराजीचा फायदा होईल, तसा झालेला नाही. चिंचवड मतदारसंघामध्ये वाघेरे हे 75,000 मतांनी मागे आहेत, म्हणजेच आप्पांना तिथे 75,000चं मताधिक्य. स्वतः वाघेरे ज्या मतदारसंघातील आहेत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गौतम चाबुकस्वार आणि Maval Lok Sabha मतदारसंघाचे प्रचार प्रमुख योगेश बाबर हे तिघही पिंपरी मतदारसंघातले असताना आता नव्याने शिवसेनेचे शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले हे सुद्धा प्राधिकरणात राहायला आलेत, म्हणजे ते सुद्धा पिंपरी मतदारसंघात आहेत. एवढी सगळं असताना पिंपरी मतदारसंघामध्ये 16,000 त्यांची पिछेहाट झाली. पनवेलमध्ये 31,000 संजोग वाघेरे मागे होते. मावळमध्ये फक्त मी जे मागे सांगितलं होतं की बाळा भेगडे आणि सुनील शेळके यांनी जी भूमिका घेतली होती आणि नंतर वरिष्ठांचा दबाव आल्यानंतर ते थोडेसे प्रचारात सहभागी झाले, पण तिथे थोडंसं भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधली नाराजी दिसून आली, कारण तिथे आपण फक्त 5,000चं मताधिक्य आहे. नाहीतर पिंपरी मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर बारणेंनी 16,000चं मताधिक्य घेतलंय. आपण पनवेलमध्ये पाहिलं तर 31,000चं मताधिक्य घेतलंय. बाकी सर्व मतदारसंघामध्ये त्यांना म्हणजे उरण आणि कर्जत सोडलं, उरण आणि कर्जतमध्ये संजोग वाघेरे 17 आणि 13 हजारांनी फक्त पुढे आहेत. मावळमध्ये सुद्धा त्यांना आत्मविश्वास होता की 50,000 मी पुढे राहीन, तर तसं झालेलं नाही. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या असंतुष्टांवरती अवलंबून राहिल्यामुळे त्यांची घोर निराशा झाली. दुसरी गोष्ट, भाजपचा जो हक्काचा मतदार आहे त्या सगळ्या मतदारांनी मोदी पंतप्रधान व्हावेत ह्याच्यासाठी त्यांचं काम केलंय. दुसरा अजून एक पिंपरी मतदारसंघामध्ये संजोग वाघेरे राहत असताना किंवा एवढे महत्वाचे पदाधिकारी राहत असताना वाघेरेंची पिछेहाट होण्याचं महत्वाचं कारण म्हणजे हा मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्या असलेला मतदार आहे. इथे काही वेगळ्या गोष्टींची व्यवस्था करावी लागते. महत्वाची गोष्ट अशी आहे की अण्णा बनसोडे हे वाघेरे यांच्या प्रचारामध्ये सहभागी झाले नसले तरीही त्यांचा कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर हा वाघेरे यांच्यासाठी होता आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे पार्थ पवारांच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी संजोग वाघेरेंना अजित पवारांनीच इकडे पाठवल्याची चर्चा झाली. वाघेरेंनी सुद्धा ती चर्चा तशीच ठेवली. अगदी शेवटच्या दिवशी आपल्याला आठवत असेल, मतदान संपण्याच्या दिवशी त्यांना विचारण्यात आलं वाघेरेंना की पार्थ पवारांचा मागच्या वेळेस जो पराभव झाला त्याच्याबद्दल आपल्याला वाईट वाटतं का? तर त्यांनी अतिशय राजकीय असं आणि छान उत्तर दिलं होतं खरं तर, पण ते उत्तर असं होतं की मी त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचा शहराध्यक्ष होतो आणि शहराध्यक्ष या नात्याने मी भरपूर कष्ट घेतले होते, त्यामुळे ज्याच्यासाठी आपण कष्ट घेतले त्याचा पराभव झाल्यानंतर आपल्याला वाईट वाटणारच. त्यामुळे वाघेरेंना वाटलं की मला राष्ट्रवादीची मदत होईल, पण मावळ वगळता त्यांची पिंपरी आणि चिंचवडमध्ये प्रचंड फसगत झालेली दिसते. अगदी प्राधिकरणामध्ये सुद्धा क्ष व्यक्ती त्यांचं काम करत असताना आप्पांनी तिथे जवळजवळ 70% अशा प्रकारचं मतदान घेतलेले. आणि पिंपरीचं मी मागाशी सांगत होतो की पिंपरीचं आणखी एक गणित होतं की अण्णा बनसोडे जरी पहिल्यांदा त्यांचा सॉफ्ट कॉर्नर होता, पण नंतर अण्णांच्या लक्षामध्ये आलं विधानसभेचं गणित, म्हणजे अनेकांनी विधानसभेचं गणित केलंय. अगदी महेश बालदेंनी सुद्धा उरणमध्ये नंतर झपाटून काम केलं. त्याच्यामुळे संजोग वाघेरेंचा कारभार तिथे 17,000चा लीड 13,000चा लीड घेईपर्यंत आटपला, नाहीतर शेकापचं एवढं मोठं हे असताना तिथे 50,000चं लीड मिळायला हवं होतं. पिंपरीमध्ये काय झालं की अण्णांच्या लक्षात आलं की मी यांना मदत केली तर माझे विधानसभेला वांदे होतील, विधानसभेला तिकडे गौतम चाबुकस्वार त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत, त्याच्यामुळे मग अण्णांनी काय केलं, नरोवा कुंजरोवा अशा प्रकारची भूमिका घेतली, धड वाघेरेंचाही प्रचार केला नाही आणि म्हणजे त्यांच्यासाठी मदत केली नाही आणि बारणेंचीही केली नाही. पण नंतरच्या टप्प्यामध्ये ते थोडेसे बारणेंना फॉर झाले आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पक्षाच्या नेत्या ह्या तिन्ही महायुतीतल्या तिन्ही नेत्यांचा दबाव आणण्यामध्ये आप्पा यशस्वी झाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आप्पा श्री संजोग वाघेरेंची उमेदवारी सगळ्यात लवकर जाहीर झाली होती, त्याच्यामुळे त्यांना प्रचारास प्रचंड वाव मिळाला होता. आप्पांना महायुतीतल्या अनेक घटक पक्षांचा विरोध होता, त्यामुळे आप्पांचा बराचसा वेळ डॅमेज कंट्रोलमध्ये गेला. पण आप्पांनी नंतर जी आघाडी घेतली त्याच्यावरनं जाणवतच होतं की आप्पा आता निवडून येणार आणि त्या पद्धतीने ज्या जिथे जिथे वीक पॉइंट होते तिथे ते आप्पांनी दुरुस्त केले. राजकारणात महत्वाची गोष्ट असते की आपण कुठे कमी पडत आहोत हे नेहमी उभे असलेल्या उमेदवारांनी लक्षात घ्यायचं असतं आणि पर्यायी व्यवस्था करायची असते. त्या प्रकारची पर्यायी व्यवस्था आप्पांनी केली, त्यांचा ज्येष्ठपणा त्याच्यामधनं दिसून आला. कसलेले राजकारणी म्हणून जे आपण म्हणतो ते आप्पांना त्यांच्या अनुभवाचा चांगला फायदा झालेला आहे. आणि दुर्दैवाने संजोग वाघेरे यांना ह्या सगळं म्हणजे ज्याला आपण म्हणतो दैव देतं आणि कर्म नेतं, हे सगळं वाघेरे आणि शिवसेनेच्या संदर्भामध्ये गोष्ट झालेली आहे. त्यांना द्यायला आलेलं होतं. मतदार राजा काही प्रलोभनाला बळी न पडता त्यांच्या पाठीशी उभा राहिला म्हणून 6 लाख मतं संजोग वाघेरेंनी घेतली. मात्र मी वाघेरेंचं कौतुक करेन, कारण भाजपच्या ईडी, इन्कम टॅक्स, निवडणूक आयोग ह्या सगळ्या बडग्यांना घाबरून किंवा भीतीला घाबरून, ब्रह्मराक्षसांना घाबरून इतर लोक रिंगणामधून आधीच पळ काढत असताना वाघेरे हे लढले. त्यांनी 6 लाख मतं घेतली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बारणे यांनी विजय मिळवला असला तरी मागच्या वेळेस पार्थच्या विरोधात त्यांनी 2.2 लाख 16 हजाराचा लीड घेतला होता, मताधिक्य घेतलं होतं. यावेळेस त्यांचं मताधिक्य त्यांनी सांगितलं होतं की मी 2.5 लाख मतांनी विजयी होईन. प्रत्यक्षामध्ये बारणे हे फक्त 96,000 मतांनी विजयी झालेत. म्हणजे वाघेरेंना जी मतं मिळाली किंवा महाविकास आघाडीला जी मतं मिळाली त्या मतांकडे दुर्लक्ष करता येणार नाही. महत्वाची गोष्ट, अजून एक मुद्दा माझ्याकडनं राहिला तेवढा सांगतो आणि थांबतो की राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट इथे जेव्हा सक्रिय दिसला तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची एक तर छोटीशी ताकद आहे इथे आणि त्यांना आयतं निमित्त मिळालं. हे कसं आहे की एक माणूस समोर दिसला की दुसऱ्याचं डोकं फिरतं, अशा प्रकारचा प्रकार झाला आणि मग हे लोक शिरूर मतदारसंघामध्ये निघून गेले, त्यांची यंत्रणा तिकडे राबली, त्याचाही फटका मला वाटतं संजोग वाघेरेंना बसला.
खरं तर ही झाली संजोग वाघेरे यांच्या पराभवाची कारणं. मात्र जे विद्यमान खासदार आहेत shrirang barne हे कुठं सरस ठरले? कारण वातावरण जे ग्राउंड लेवलला आहे ते संजोग वाघेरे यांचंच होतं. आपली चर्चाही देखील झाली होती याच्यावर.
काय सांगता येईल याच्यात की एक स्पष्ट आणि पहिलं कारण असं सांगता येईल की नौखा विरुद्ध अनुभवी. ही जसं सांगितलं की ही खासदारकीची ह्या वेळेला त्यांनी हॅट्रिक केली, म्हणजे अगोदर त्यांना 2 टर्म खासदारकी लढल्याचा अनुभव होता, तर नगरसेवक पदाची फक्त वाघेरेंनी निवडणूक लढवली होती, त्यामुळं आमदारकीचाही त्यांना अनुभव नव्हता, खासदारकीचा तर असायचा प्रश्नच नाही. त्यामुळं खासदारकीसाठी कसं नेटवर्क राबवायचं, प्रचार कसा करायचा एवढ्या मोठ्या मतदारसंघात, त्यात मावळ हा खूप विचित्र मतदारसंघ आहे. निम्मा पुणे जिल्ह्यात, निम्मा रायगड जिल्ह्यात, म्हणजे घाटावर आणि घाटाखाली असा तो विखुरलेला आहे. त्यामुळं अशा काहीशा विचित्र किंवा ऑड परिस्थितीत पसरलेल्या आणि अतिशय मोठ्या 25 लाख मतदार असलेल्या मतदारसंघात शेवटच्या मतदारापर्यंत किंवा बहुतांश मतदारापर्यंत पोहोचणं हेच नवख्या उमेदवाराच्या दृष्टीनं मोठं आव्हान होतं आणि त्यात तिथंच ते कमी पडले किंवा त्यांना ती प्रचार यंत्रणा पद्धतशीरपणे राबवता आली नाही आणि तोच प्लस पॉईंट बारणेंच्या दृष्टीनं आपल्याला महत्त्वाचा ठरला असं म्हणता येईल. कारण 2 लोकसभा निवडणुकीचा त्यांना अनुभव होता आणि त्यात ते विजयी झाले होते, मोठ्या फरकाने विजयी झाले होते. गेल्या वेळेला त्यांनी 2,15,000 मतांनी पराभव केला होता पार्थ पवारांचा. त्यामुळं त्यांना जसं अगोदर त्यांनी सांगितलं, त्यांना हॅट्रिकचा किंवा तसा विजयाचा कॉन्फिडन्स होता, त्यात त्यांना ही बाजू त्यांच्या दृष्टीने जमेची पडली. आणि दुसरं एक कारण सांगता येईल की जनसंपर्क. आता 2 टर्म खासदार असल्यामुळे जनसंपर्क असणं स्वाभाविक आहे. नॉर्मली विकास कामं केली असा त्यांचा दावा आहे, परंतु विकास कामं झाली नसली तरी जनसंपर्कात मात्र ते ठेवून होते. म्हणजे कुणीही फोन केला तरी ते आवर्जून ते घेत होते किंवा एखाद्याला आपण कसं असतं, आपण एखाद्या डॉक्टरवर विश्वास असला, आपल्याला आजारी पडला, आपण त्याच डॉक्टरकडे गेलो, आपला निम्मा आजार जसा बरा होतो, तसं कसं होतं की आपल्याला एखादी अडचण आहे, समस्या आहे आणि आपण त्यासाठी फोन करतो, समोरच्या आमदार असेल, नगरसेवक असेल, खासदार असेल, त्याने तो अटेंड केला, घेतला आणि सांगितलं की तुमचं काम होईल, भले ते नंतर होणार नाही पण ते होईल असं सांगितलं तरी त्या समोरच्या माणसाचं समाधान होतं, तो त्या संबंधित लोकप्रतिनिधीच्या फॉर होऊन जातो, त्याच्या बाजूने होऊन जातो.
गेलो तरी
ही बाजू त्यांच्या दृष्टीने खूप फायद्याची ठरेल. त्याच्या उलट नेमकी परिस्थिती वाघेरेंची होती. वाघेरेंना दावा करायला सुद्धा मी विकास कामं केलीत असं सांगायला काहीच नव्हतं, त्यांची पाठी कोरी होती, त्याचाच फटका त्यांना बसला. त्यामुळं तुम्हाला आश्चर्य वाटेल की राज्यात महायुतीची एकीकडे मोठ्या प्रमाणावर म्हणजे फरफट होत असताना, नाचक्की होत असताना, शिरूर बारामतीसारखे पराभव त्यांच्या वाट्याला येत असताना मावळमध्ये मात्र ते विजयी कसे झाले याची अख्ख्या राज्यात चर्चा आहे. त्याच्या आणि त्यात कसं आहे, दुसरीकडे ह्या वेळेला मोदी लाट नव्हती, तरीही बारणे का विजयी झाले याची मोठी चर्चा आहे. तर याच्या मागे मी जसं म्हटलं की त्यांचा संपर्क, भले त्यांनी म्हटलंय की विकास काम, पण त्यांचा संपर्क आणि अनुभव, प्रचार कसा राबवायचा याचं त्यांना असलेला अनुभव आणि त्याचं त्यांच्याकडे असलेलं नेटवर्क, शिवाय त्यांचं बॅक ऑफिस, त्याने सुद्धा त्याच्यात महत्त्वाची भूमिका बजावली. कारण जशी खासदार बारणेंची हॅट्रिक झाली तसं त्यांचं बॅक ऑफिस सांभाळणी काही काही मंडळी आहेत, विशेषतः अगदी दावा करतायत ती रवी नामदेसारखे त्यांचं जे बॅक ऑफिस सांभाळतात की त्यांचीसुद्धा त्यांच्याबरोबर हॅट्रिक झाली, कारण नामदेसुद्धा त्यांच्याबरोबर 2014च्या खासदारकीपासून आहे, तर त्यांची बॅक ऑफिससुद्धा त्यांचं तेवढं पॉवरफुल होतं, अनुभवी होतं. त्याचीच उणीव तुम्हाला वाघेरेंकडे दिसते. आणि तुम्हाला आणखी एक म्हणजे सांगावं असं वाटतंय मला की मोदी लाट नव्हती किंवा शरद पवार आणि उद्धव ठाकरे फोडाफोडीच्या राजकारणामुळे यांच्याविषयी सहानुभूतीची लाट होती, तर ती का मावळात चालली नाही हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्याचा फायदा बारणेंना का झाला नाही, का उठवता आला नाही? आणि आणखी एक कारण आहे की जसं मी म्हणेल की बारणेंच्या विजयात भाजपच्या आमदारांचा मोठा हात होता. उदाहरण सांगतो की चिंचवडने त्यांना 0.75 लाखाचं लीड दिलं आणि तेच पनवेलच्या घाटाखालच्या तिथेच प्रशांत ठाकूर आमदार असलेल्या भाजपच्याच आमदाराने 31,000चं लीड दिलं. हेच लीड त्यांना निर्णायक ठरलं. मी म्हणेल की शिवसेनेचे खासदार हे भाजपच्या आमदारांमुळे निवडून आले आणि त्याच वेळेला वाघेरे पराभूत झाले, त्यांनी लढत दिली. नैतिकदृष्ट्या वाघेरेंचा विजय झाला असं मी म्हणेल, परंतु मताच्या आधारे ते पराभूत झाले. कारण काय झालं की जसं मी आत्ताच म्हटलं की बारणेंच्या विजयात भाजपच्या आमदारांचा जसा मोलाचा वाटा, भाजपचा मोलाचा वाटा होता, राष्ट्रवादीचा वाटा होता, कारण इकडे पिंपरीत त्यांना 17,000चं लीड मिळालं. मावळने सुद्धा राष्ट्रवादीचा आमदार असलेल्या ठिकाणी 5,000चा वायना लीड मिळालं. हीच परिस्थिती बारणेंच्या बाबत नेमकी टोकाची किंवा उलट ठरली, कारण आघाडीतील काँग्रेसचं अजिबात ताकद मतदारसंघात नाही. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर पिंपरी चिंचवड महापालिकेत त्यांचा नगरसेवक सुद्धा नाही. तसंच शरद पवार राष्ट्रवादीचं आहे. राष्ट्रवादी फुटल्यानंतर बहुतांश पिंपरी चिंचवड किंवा मतदारसंघातले पदाधिकारी कार्यकर्ते अजित पवारांच्या मागे गेले. त्यामुळे शरद पवारांची ताकद इथे तेवढी नाही किंवा खूप कमी आहे. त्याचाही फटका वाघेरेंना बसला, काँग्रेसची ताकद नसल्याचाही फटका वाघेरेंना बसला आणि वाघेरेंना पराभव झाला.
खरं तर राज्यामध्ये शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, यांना सहानुभूतीची लाट मिळाली आणि त्यांच्या जागा मोठ्या प्रमाणावरती आलेल्या आहेत. तसं चित्र मावळमध्ये दिसलं नाही.
नाही, मावळमध्ये तसं चित्र दिसलं नाही, त्याचं कारणच असं आहे, संजोग वाघेरे यांचं व्यवस्थापन पूर्णतः फेल ठरलं आहे. अगदी सुरुवातीपासून आपण जर पाहिलं, वाघेरेंची उमेदवारी लवकर डिक्लेअर झाली, वाघेरेंनी प्रचाराला सुरुवात केली, परंतु जी भट्टी जमायला पाहिजे असे निवडणुकीची ती शेवटपर्यंत जमली नाही. संजोग वाघेरे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचे कट्टर समर्थक. ते आदल्या दिवशी राष्ट्रवादीत असतात आणि दुसऱ्या दिवशी उमेदवारीसाठी म्हणून शिवसेनेत येतात, पर्याय म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेत येतात. पण ठाकरेंची शिवसेना इथं पिंपरी चिंचवडमध्ये आहे, खाली घाटावरती आहे. शिवसेनेची मोठी ताकद या मतदारसंघात आहे, कारण 2009 पासून हा मतदारसंघ निर्माण झाल्यापासून 2009, 2014, 2019 तीनही टर्मला आपण पाहिलं, भाजप सेना युतीमध्ये शिवसेनेची मोठी ताकद घाटाखाली आणि काही अंशी मावळमध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये 3-3.5 लाखाची ती ताकद आहे. वाघेरेंना त्या शिवसेनेबरोबर पॅचअप करणं ज्याला म्हणतात ते व्यवस्थित जमलं नाही. अदरवाईज शिवसेना ठाकरे म्हटल्यावरती झोकून देऊन काम करणारे कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्ते याच्यात कुठे दिसले नाहीत. बारणे नेहमी सांगतात त्यांच्या ह्याच्यात की माझ्या विरोधामध्ये कोणी उभा केला, कोणीही असू दे, वाघेरे सोडा, तुम्ही जरी उभा राहिलात तरी 5 लाख मतं घ्याल. कारण असं आहे, तीनही निवडणुकांमध्ये जो निवडून येतो त्याच्या विरोधामध्ये 5, 5.5, 6 लाख मतांचा हा फरक असतोच या मतदारसंघातला. तुमचा प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची सहानुभूती या मतदारसंघात मिळाली नाही. शरद पवारांची मिळाली नाही, कारण शरद पवारांपेक्षाही अजित पवारांचा या मतदारसंघावरती जास्त प्रभाव आहे. पार्थ पवारांना मिळालेली मतं, पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी गेल्या 20 वर्षामध्ये केलेली कामं, त्याच्यामुळे इथं जे आहेत ते सगळे शरद पवारांचे नाहीत, तर अजित पवारांचे कार्यकर्ते आहेत, हे दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळं त्याचा फायदा वाघेरेंना झाला, तो बारणेंना नाही झाला. म्हणजे इथं जर पाहिलं आपण, उद्धव ठाकरेंची सिंपती काही अंशी मिळाली, शरद पवारांच्या कार्यकर्त्यांची जी साथ मिळायला पाहिजे होती, शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये जो गोंधळ आहे त्याच्यामध्ये अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी सुरुवातीपासून भूमिका घेतली होती की आम्हाला बारणे उमेदवार नकोत महायुतीमध्ये. त्याचा फटका, त्याचा फायदा संजोग वाघेरेंना झाला की संजोग वाघेरेंना शिवसेनेतला नाराज गट ज्यांना बारणे नको आहेत, कारण 10 वर्ष ती बारणेची अँटी इन्कम्बन्सी, त्याचा फायदा आला. वाघेरेंना 5.5 लाख मतं इतकी मिळाली कशी, हा प्रश्न आहे. कारण वाघेरे अत्यंत नवखे होते, त्यांचं व्यवस्थापन एकदम कमकुवत होतं. सगळे 6ही मतदारसंघातले आमदार हे सगळे महायुतीचे होते, महाआघाडीचे कुणीच नव्हते. तरीसुद्धा वाघेरेंना इतकी मतं मिळाली, ते वाघेरेंचं कौतुक आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या स्वभावाचा त्याचा फायदा झाला. म्हणजे बारणे नको म्हणून वाघेरे जशी नकारात्मक मतं तयार होतात त्या मताचा एक फायदा वाघेरेंना झालेला आहे. याच्यामध्ये काही गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. ह्या प्रचारामध्ये वाघेरे कुठे कमी पडले तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, वाघेरेंनी बारणेंवरती ज्या पद्धतीने अटॅक करायला पाहिजे होता, प्रचारामध्ये जे मुद्दे आणायला पाहिजे होते, कशासाठी, वैयक्तिक दुश्मनी नाही, मताची इन्कॅशमेंट करण्यासाठी ज्या पद्धतीने भूमिका घ्यायला पाहिजे होती, हार्डकोर शिवसैनिक म्हणून ज्या पद्धतीने त्यांनी अटॅक करायला पाहिजे होता तो बिलकुल झाला नाही. एकही मुद्दा प्रचारामध्ये आला नाही. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये स्मार्ट सिटी म्हणून या शहरात झालेला भ्रष्टाचार हा सगळ्यात मोठा झटका देणारा मुद्दा बारणेंसाठी होता. वाघेरेंनी त्याच्यावरती ब्रसुद्धा काढला नाही सुरुवातीपासून अगदी. या शहरामध्ये मेट्रो आली, मेट्रो फक्त पिंपरीपर्यंत राहिली, निगडीपर्यंत का गेली नाही? ते खासदार म्हणून 10 वर्ष बारणेंनी या विषयावरती लक्ष का नाही दिलं? जा विचारू शकत होते, नाही विचारला. या शहरामधल्या 3 नद्या, पवना, इंद्रायणी, मुळा, हा नद्यांचा विषय शहराशी निगडीत आहे. या नद्यांचं महागटार झालेलं अक्षरशः 10 वर्षामध्ये बारणेंनी आत्ता शेवटच्या टप्प्यामध्ये त्या विषयावरती आवाज उठवला. 2 बैठका महापालिकेत घेतल्या आणि 3.5-4 हजार कोटीचा एक प्रकल्प आत्ता आखलेला आहे. 10 वर्षात त्यांनी का नाही याच्यावरती काम केलं? या शहरामध्ये हिंजवडी, तळवडी IT park याची परिस्थिती आत्ता वाहतूक कोंडींनी हे दोन्ही IT park एकदम जाम झालेले आहेत. प्राथमिक तिथे कुठल्याही सुविधांची बोंबा बोंब आहे. हिंजवडी IT park हा पिंपरी चिंचवडचा पुण्याचा आत्मा आहे. आज पुण्याची आणि पिंपरी चिंचवडची इकॉनॉमी जी बूस्ट झाली आहे त्याला कारण हे दोन्ही IT park आहे. तळवडे IT पार्कमध्ये 25 कंपन्या आहेत, जवळपास तिथे 2-1 लाख कामगार आहेत. हिंजवडीमध्ये 5-1 लाख कामगार आहेत, IT कंपनीचे लोक आहेत. पण ह्या दोनही महत्त्वाच्या ह्याच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. वाघेरेंनी याच्यावर बोलायला पाहिजे होतं. वाघेरेंचा अभ्यास कमी पडला. वाघेरे स्वभावाने चांगले आहेत, व्यक्ती म्हणून अत्यंत चांगले आहेत, परंतु निवडणुकीसाठी जे तंत्र पाहिजे, साम दाम दंड भेद, या सगळ्या गोष्टीमध्ये वाघेरे कमी पडले. त्या तुलनेमध्ये shrirang barne यांचा गेल्या 2-3 निवडणुकांचा अनुभव त्यांना कामी आला. कुठे काय करायला लागतं, कोणती चावी लावली म्हणजे कोणतं कुलूप उघडतं हे त्यांना माहिती होतं. त्यांनी पद्धतशीर शांत बसून पिंपरी चिंचवड शहराची गावकी ज्या बाजूला असते त्या बाजूला सत्ता झुकते असं आतापर्यंत समीकरण होतं. परंतु बारणेंनी यावेळेस ते मोडीत काढलं. 2009च्या 2014च्या निवडणुकीमध्ये बारणेंच्या बाजूला गावकी उभी राहिली का, तर लक्ष्मण जगताप नको म्हणून. 2019च्या निवडणुकीमध्ये पार्थ पवार बारामतीचे, आम्ही आतापर्यंत शरद पवार सहन केले, अजित पवार सहन केले, आता पार्थ पवार सुद्धा सहन करायचे का, म्हणून तमाम गावकी बारणेंच्या मागं ठामपणे उभी राहिली. पण यावेळेस ती संपूर्ण गावकी बारणेंच्या विरोधात असून सुद्धा बारणेंनी अत्यंत कुशल पद्धतीने तो प्रश्न हाताळला. तमाम मतदारसंघ हीच माझी भावकी आहे या स्टाईलने ते प्रश्न टोलवला आणि त्यांनी ही बाजी मारली. असं एक साधारण चित्र आहे.
तर खरं तर या निवडणुकीमध्ये प्रचाराचा जो मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा ठरलेला आहे. बघायला गेलं तर अगोदर संजोग वाघेरे हे पुढे होते, मात्र काही प्रमाणात शेवटचा जो टप्पा आहे त्यात बारणे सरस ठरल्याचं वाटतं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अनुभव हा संजोग वाघेरेंना फार मोठ्या प्रमाणात कमी पडला. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये वातावरण तयार केलं, त्याचा फायदा इथं पण मिळायला अपेक्षित होतं, पण तसा फायदा वाघेरे साहेब घेऊ शकले नाही. आप्पा बारणेंचा प्लस पॉईंट होता की त्यांना अनुभव होता आप्पा बारणेंना. दुसरी गोष्ट महत्त्वाचं की प्रत्येक प्रचाराच्या वेळेला एक फॉलोअप घ्यायची पद्धत असते की आपल्या मतदारसंघात काय बदल होतात ते त्यानुसार प्रचार यंत्रणा बदलायला पाहिजे. तशीच त्यांनी वेळोवेळी प्रचार यंत्रणा बदलली, पण वाघेरेंच्या हे लक्षात आलं नाही की प्रचार यंत्रणेमध्ये बदल होते. तसं ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना मतं मिळाले, पण पिंपरी चिंचवड शहरा भागामध्ये त्यांना मतदान प्रमाण कमी झालं. तिथं थोडे मोदींना मानणारे मतदार जास्त होते, त्याचा परिणाम त्यांना झाला आणि मतं जास्त मोठ्या प्रमाणात बारणेंना पडली. या सगळ्या प्रचार यंत्रणेमध्ये स्ट्रॉंग प्रचार करण्याची, शिवसेना म्हटलं की स्ट्रॉंग असं भडक एकदम अंगावर जाण्यासारखी प्रचार यंत्रणा, अशा प्रकारची प्रचार यंत्रणा अपेक्षित असताना एकदम सॉफ्टली प्रचार यंत्रणा त्यांनी राबवली, ही लोकांना अपेक्षित नाही. याच मावळच्या शेजारी शिरूर आहे, शिरूर मतदारसंघामध्ये केवढ्या मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा राबवण्यात आली, म्हणजे कोल्हेंनी जे काही आक्रमकपणे जे काही हे प्रचार यंत्रणा राबवली तशी वाघेरेंकडनं अपेक्षित होती, तसं काही या वाघेरेंकडनं झालेलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना मोठ्या कोणत्याही निवडणुकीचा अनुभव नाही, हे यावेळी स्पष्ट झालेलं आहे.
तर संजोग वाघेरे यांचं असं म्हणणं आहे की आम्ही चिंचवड आणि पिंपरीमध्ये कमी पडलो, त्यांनी स्वतः मान्य केलेले आहे, मात्र आम्ही पुन्हा सुधारू आणि पुढच्या पंचवार्षिकला आम्ही त्यात तडजोड करू. याचा अर्थ नेमका काय घ्यायचा?
त्यांची अपेक्षा अशी आहे की असाच मतदारसंघ 5 वर्षांनी पण राहील. पण आता जनगणना झालेली नाही. खूप वर्ष जनगणना जर झाली आणि जनगणनेच्या नुसार जर म्हणजे जर पार्श्वभूमी बदलण्यात आली तर मावळचा पण बदल होऊ शकतो 5 वर्षांनी. ते आज सांगता येणं शक्य नाही. त्यावेळच्या परिस्थितीचा आत्ता विचार करणं 5 वर्ष आता शक्य असं मला काही वाटत नाही.
खरं तर राज्यामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट होती, परंतु ती सहानुभूतीची लाट Maval Lok Sabha मतदारसंघामध्ये दिसली नाही आणि केवळ महायुतीचे उमेदवार shrirang barne यांनी अनुभवाच्या जोरावर ही निवडणूक जिंकल्याचं आणि संजोग वाघेरे यांचा अनुभव कमी पडल्यानेच ते पराभूत झाल्याचा जो निष्कर्ष आहे या ठिकाणी पत्रकारांनी काढलेला आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये shrirang barne हे पुन्हा एकदा सरस ठरले असून त्यांनी हॅट्रिक केलेली आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.